Ramakrishna Hari मंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. येत्या 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. बघा, धनत्रयोदशी, त्रयोदशी म्हणजे अर्थात 13. या दिवशी आपल्याला 13 दिवे लावायचे असते. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आपण एक यमदीप दान देखील करत असतो. तर 13 दिवे आपल्याला कुठे लावायचे आहेत, कसे लावायचे आहेत, तुपाचा दिवा कुठे, तेलाचा दिवा कुठे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर त्या ठिकाणी तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही ते दिवे कुठे लावू शकता ही देखील माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात आधी, जास्त वेळ नाही घेत, सगळ्यात आधी सुरुवात करते. बघा, जो पहिला दिवा आहे जो तुपाचा आहे की जो आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे आणि तो तुपाचा दिवा देवघरामध्ये लावल्यामुळे आपल्या सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. दुसरा जो दिवा आहे तो माता लक्ष्मीच्या समोर किंवा मग जी धनतेरसची पूजा केली तिथे किंवा मग श्रीयंत्र असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला जो दुसरा दिवा आहे तो लावायचा आहे. तिसरा दिवा तुळशी समोर लावायचा आहे, तो सुद्धा तुपाचाच लावायचा आहे. त्याने सुख शांती आणि समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते असं म्हटलं गेलं आहे. त्याचबरोबर चौथा दिवा जो आहे, चौथा आणि पाचवा दिवा हे दोन दिवे तेलाचे लावायचे आहेत आणि हे दोनही दिवे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही बाजूस एक एक असा लावायचा आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. सहावा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे आणि तो पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे. असं म्हणतात की यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक नुकसान हे होत नाही. त्याचबरोबर जो सातवा दिवा आहे तो मंदिरामध्ये लावायचा आहे, तो सुद्धा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दोनपैकी एक कुठलाही लावू शकता. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात. तुमच्या घराजवळ कुठलंही मंदिर असेल तर तुम्ही हा सातवा दिवा तिथे नेऊन लावायचा आहे. आठवा दिवा आपल्याला अर्थात कचरा पेटी म्हणजे डस्टबिन जवळ लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला तेलाचा लावायचा आहे आणि हा दिवा लावल्यामुळे वाईटाचा नाश होतो आणि लक्ष्मीची कृपा होते असं म्हणतात. त्याचबरोबर नववा दिवा जो आहे तो तुम्हाला टॉयलेट बाथरूमच्या जवळ लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह जो आहे तो वाढतो. त्याचबरोबर दहावा जो दिवा आहे तो घराच्या छतावर म्हणजे टेरेसवर, फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाल्कनीमध्ये तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर 11वा जो दिवा आहे तो हॉलच्या खिडकीमध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्याने वाईट शक्ती सोबत लढण्याचं बळ आपल्याला मिळतं, त्यामुळे हा दिवा आपल्याला लावायचा आहे.
12वा दिवा जो आहे तो घरामध्ये टेबल म्हणजेच एखाद्या उंचावर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. याने घरातल्यांची सदस्यांची तब्येत जी आहे ती उत्तम राहते असं म्हटलं गेलंय. त्याचबरोबर 13वा जो दिवा आहे तो तुम्ही किचनच्या खिडकीमध्ये लावायचा आहे. हा दिवा लावताना अर्थात तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण तिथे आपली शेगडी असते. गॅसपासून थोड्या दूर अंतरावर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बघा, जर तुम्हाला हे 13 दिवे लावणं या 13 ठिकाणी लावणं जमत नसेल तर तुम्ही संपूर्ण 13 दिवे पूजेजवळ लावू शकता घरामध्ये, किंवा मग तुम्ही हे संपूर्ण दिवे तुळशीजवळ एका स्वस्तिक आकारामध्ये देखील लावू शकता. तर हे असे 13 दिवे आहेत. मी तुम्हाला ते 13 दिव्यांचे जे काही फायदे आहेत ते सुद्धा सांगितलेले आहेत. 13 दिवा 13 ठिकाणी जमलं तर आवर्जून लावा. सगळे आपल्या घरातलेच लावायचे आहेत, फक्त एक दिवा जो आहे तो की मंदिरामध्ये लावायचा आहे. जवळपास मंदिर असेल तर 2 मिनिटात जाऊन येऊन तुम्ही लावू शकता. मात्र हे 13 दिवे तर तुम्ही ह्या 13 जागेवरती लावले ना तरी खूप शुभ मानलं जातं. तर हे आता मी हे तुम्हाला एवढे सांगितले. आता माझ्या बोलण्यामध्ये काही गडबड तुम्हाला लक्षात राहिलं नसेल असेल तर मी तुम्हाला हे संपूर्ण माहिती आता या व्हिडिओच्या शेवटी टेक्स्टमध्ये लिहून देते. तुम्ही ती वाचून देखील तशा तशा पद्धतीने त्या त्या ठिकाणी ते दिवे लावू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक यमदीप दान देखील करायचं असतं, जो की आपल्याला कणकेच्या आता हे 13 दिवे कशाचे लावायचे बघा. तसं तर हे कणकेच्या पिठाचे बनवून लावले जातात, मात्र एवढे 13 दिवे बनवायचे, दुसऱ्या दिवशी ते कुठे टाकायचे खूप मोठा प्रश्न पडतो. एखादा दिवा असतो यमाचा, तो आपण कुठेतरी नेऊन ठेवतो, मात्र एवढे 13 दिवे टाकायचे म्हटलं म्हणजे थोडंसं अवघड आहे. त्यामुळे बघा, असं काही नाही की तुम्ही कणकेचेच दिवे पेले पाहिजे. हे 13 दिवे आपण सुखसमृद्धी शांतीसाठी लावत असतो, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं म्हणून लावत असतो. तर हे 13 दिवे मातीच्या दिव्याला देखील तितकंच महत्व आहे. ज्या दिवाळीमध्ये आपण मातीच्या पंती वापरतो, अर्थात त्या 13 पंती तुम्ही लावायच्या आहेत. बघा, मात्र एक लक्षात घ्या की तुम्हाला हे दिवे जे आहेत ते नवीनच आणायचे आहेत आणि लावायचे आहेत. आता नवीन दिवे आणणं शक्य नाही, तुमच्याकडे ऑलरेडी खूप दिवे आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ज्या जुन्या पंत्या आहेत त्या स्वच्छ घासून पुसून घ्या आणि घरातल्या घरीच का होईना त्याला थोडासा कलर देता आला तर द्या, त्याला तुम्ही नवीन करा आणि मग त्या लावा. तसं तर 13 नवीन पंत्या आणून लावल्या तर अतिशय उत्तम. त्यामुळे मातीच्याच 13 तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. तुपाचा कोणता, तेलाचा कोणता, कुठे तुपाचा कुठे तेलाचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देते. आता बघा, जो यमाचा दीपदान आहे तो कसा करावा याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तरी सुद्धा शॉर्टमध्ये सांगते की आपल्याला कणकेच्या पिठाचा दिवा करायचा आहे. कणकेचं पीठ मळताना त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाहीये. तो दिवा तुम्हाला एखाद्या विड्याच्या पानावर किंवा एका साध्या पेपरवर ठेवायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. दिव्याच्या बाजूने दोन मुठले करायचे आहेत, मुठल्यांना देखील हळदी कुंकू लावायचा आहे. दिव्यामध्ये तुमच्या घरामध्ये जेही तेल वापरत असेल ते तेल तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक कापसाचीच वात त्यामध्ये टाकायची आहे, त्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. जमलंच तर सदाफुलीचं फूल तुम्हाला त्या दिव्याला वाहायचं आहे, नाहीतर कुठलंही पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला त्याला वाहायचं आहे. तो दिवा तुम्हाला देवघराजवळ ठेवूनच पूजा करायची आहे, मात्र तो प्रज्वलित तुम्हाला बाहेर नेऊन करायचा आहे. बाहेर नेऊन दक्षिणेला त्या दिव्याचं तोंड करून तुम्हाला तो एक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, कुठलीही आता हे 13 दिवे लावल्यानंतर तिथून अर्ध्या तासांनी तुम्हाला हा यमाचा दीप लावायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या आधीच तो दिवा तुम्हाला टाकून द्यायचा असतो. उकिरड्यावर नेऊन टाकू शकता, कुठल्या झाडाखाली नेऊन टाकू शकता किंवा ज्यांना वाटत असेल त्यांनी डस्टबिनमध्ये देखील टाकू शकता. दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्हाला टाकून द्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते संपूर्ण दिवे लावायचे आहेत. यमाचा दिव्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आता शॉर्टमध्ये दिलीच आहे, मात्र तरी बघायची असेल तर आपला यमदीपदान कसा करावं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता.
तर हे दिवे कुठे लावायचे ही संपूर्ण माहिती या टेक्स्टमध्ये आहे. मात्र आता हे 13 दिवे दुसऱ्या दिवशी काय करायचे, तर ते घासून पुसून स्वच्छ तुम्ही परत त्या पणत्या लावू शकता, वापरू शकता.